नमस्कार. पार्वती आजी वेड्यासारखी करत मुकादमांच्या घरात येते. त्यावेळेला रमा, अक्षय, शशिकांत सगळेजण पाठोपाठ आलेले असतात. त्यांच्यासोबत साईसुद्धा असतो. पार्वती आजी वेड्यासारखं करत असते आणि समोरच बसलेल्या इरावतीजवळ जाऊन ती सटासट कानाखाली हाणते. तेव्हा सीमा मात्र वेड्यासारख्या उड्या मारायला लागते आणि ती टाळ्या वाजवत असते. ते बघून इरावतीला खूपच राग येतो आणि इरावती मोठ्याने ओरडते, म्हातारे थेरडे, तुला तुला इथे कुणी आणलं? तुला तर त्या वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये टाकलं होतं ना, तुझी तर तिथेच लायकी आहे. तू तिथून सुटलीस कशी काय, काय पळून आलीस की काय? आणि ती फोन करायला जाते तेवढ्यात मात्र अक्षय इरावतीच्या हातातून फोन ओढून घेतो आणि बोलतो, इरावती आत्या, कुणाला थेरडी वगैरे बोलतेस ग? अगं आई आहे ती तुझी. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अक्षय अरे तसं काही नाही. अरे अक्षय, तू असा विचार करूच नकोस. अरे मी मी मुद्दामून नव्हते बोलत, तर तिच्या तब्येतीसाठी बोलत होते. तिने आल्या आल्या माझ्यावरती हात उचलला, बघितलंस ना? तेव्हा लगेच मोठ्याने पार्वती आजी बोलते, मग काय करायचं होतं? तुझं औक्षण करून तुला तुला जवळ घ्यायचं होतं का? तेव्हा लगेच इरावती तिच्याकडे बघत बसते, कारण वेड्यासारखी करणारी पार्वती आता मात्र ठणठणीत उभी असते. अगदी चोख उत्तर इरावतीला देत असते. हे बघून इरावतीच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, काय झालं? चारशे चाळीस व्होल्टचा झटका लागला की काय तुला? तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय हे सर्व काय आहे? अक्षय तू असं काय करतोय सांग ना. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, बस कर. खरं तर मला आता या विषयावर बोलायचं नाही, तरीसुद्धा बोलतोच. तू असं कसं काय गं बोलू शकतेस? मुळात तुझी हिंमतच कशी झाली आजीशी असं बोलायची? इरावती आत्या, कुठे फेडणार आहेस ही पापं? मला खरं तर या गोष्टीचा खूप राग येतोय, राग. इरावती आत्या, तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच इरावती आत्या बोलते, पुरे, मला आता कोणाशीही वाद घालायचा नाही. खरं तर आता सर्वच संपलंय. जर का माझं सत्य तुम्हाला कळलेलंच आहे तर हो, हे सर्व मी मुद्दामून केलं, फक्त आणि फक्त या घरातल्यांना धडा शिकवण्यासाठी. मला या घरातल्यांना धडा शिकवायचाच होता अक्षय. या घरातल्यांची एकेकाची वाट लावायची होती. सुरुवात तुझ्यापासून केली. तुला पहिल्यांदा संपवलं मी अक्षय, तुला. कारण तुझं आयुष्य बर्बाद करणंच माझं मूळ स्वप्न होतं. कारण मला जर का प्रेम मिळालं नाही तर तुला प्रेम कसं मिळणार? हे ऐकताच अक्षय बोलतो, गप्प बस. अगं लाज नाही का वाटली तुला? तू काय वागतेस कळतंय का तुला? जरा विचार कर ना.
तू मुळात अशी कशी काय वागू शकतेस? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. इरावती आत्या, अगं जरा विचार कर, तुझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवला होता मी, पण तू मात्र माझा विश्वासघात केलास आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तू असं कसं काय वागलीस त्याचं उत्तर मला दे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, बोलतेस की नाही, त्याचं उत्तर देतेस की नाही ते बोल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो, अक्षयला खूप राग आलेला असतो. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बोल ना, उत्तर दे ना. तेवढ्यात तिथे रमा येते आणि बोलते, उत्तर कसं देणार त्या? उत्तर देण्यासाठी त्यांच्याकडे उत्तर तर पाहिजे ना. त्या जे काही वागलेत ना ते चुकीचं वागल्यात आणि त्यासाठी मी त्यांना कधीच माफ करणार नाही. आता तर मला या विषयावर बोलायचं नाही म्हणजे नाही. हा विषय आता इथल्या इथे थांबलाच पाहिजे, नाहीतर एकेकाची वाट लागेल म्हणजे लागेलच. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूप चिडलेली असताना मोठ्याने अक्षय बोलतो, आता सगळं काही समाप्त झालंय, आता तर मला वाद घालायचा नाही आहे, या गोष्टी आता संपल्यातच जमा आहेत. तेव्हा इरावतीला खूप राग आलेला असतो. इरावती बोलते, म्हणजे तुम्ही सगळेजण प्लॅन प्लॅन करून आलेला आहात तर? तेव्हा शशिकांत बोलतो, जसा तू मास्टर प्लॅन रचलास तसा आम्ही सुद्धा रचला. इरावती, तुझं सर्व सत्य सर्वांच्या समोर आणण्यासाठी आम्ही हे सर्व नाटक केलं. आता मात्र तुझ्या आयुष्याची वाट लागली इरावती, तुला मात्र आता मी सोडत नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, अक्षय, अक्षय माझ्यावरती विश्वास ठेव. तू जर का असं वागलास ना अक्षय, तर एक दिवस तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेशील. अक्षय, मला या गोष्टीवर काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, एकच गोष्ट शेवटची लक्षात ठेवायची, यापुढे हा विषय इथल्या इथे थांबलाच पाहिजे, नाहीतर एकेकाची वाट लावायला मी काहीही करेन. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता सर्व संपलेलं आहे, आता मी कोणालाही माफ करू शकतच नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच मोठ्याने बोलते, अक्षय, अक्षय मी सांगते ना तुला. त्यावेळेला लगेच रमा इरावती जवळ जाते आणि इरावतीला बोलते, लाज नाही वाटली तुम्हाला? स्वतःच्याच आईशी तुम्ही एवढे खोटेपणाने वागलात. तुम्ही तुमच्या आईला विचारायचं होतं ना तुम्ही काय करताय ते. तुम्ही जर का विचारलं असतं तर कदाचित या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या, तुम्ही असं वागलाच नसतात. तुम्हाला असं वागून काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा असं वागायची गरजच नव्हती. आता तुम्ही जे काही वागलायत ना ते खरंच खूपच चुकीचं आहे.
तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी उद्ध्वस्त होणार नाही. ही इरावती स्वतःला कधीच उद्ध्वस्त होऊ देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि आता या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा इरावती खूपच चिडलेली असते आणि ती शेवटी रमाला बोलते, रमा रमा तू परत एकदा येऊन माती केलीस, आता तुला सोडत नसते. तेव्हा मात्र इरावती असं बोलताच अक्षय बोलतो, माझ्या रमाच्या वाटेला जायचं नाही हा, माझ्या रमाच्या आयुष्याची जी माती करायची होती ती केलीसच तू, पण जर का आता माझ्या रमाच्या आयुष्यात लुडबुड करण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा तुला उद्ध्वस्त करेन, उद्ध्वस्त. हा अक्षय मुकादम काय काय करू शकतो हे तू ओळखलंसच नाहीस. आता मात्र तुझी वाट लागणार, तुझ्या आयुष्याची माती होणार इरावती, कारण तुला मी पोलिसांच्या ताब्यात देणार. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय अरे या मुलीला कडक शिक्षा व्हायला पाहिजे. आणि रमा रमा मी तुझी पाय धरून माफी मागते, माझं चुकलं बाळा. तेव्हा लगेच रमा बोलते, आजी तुम्हाला पश्चाताप झालाय ना, बस झालं, बाकी मला काही नको. आणि खरं सांगायचं तर पश्चातापच या सर्व गोष्टींवरती मूळ विश्वास आहे माझा, कारण काहीही झालं तरी ज्याला पश्चाताप होतो तो सुधारलेलाच माणूस असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमाने पार्वती आजीला सुद्धा शिक्षा करायला पाहिजे होती का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.